हा साहेब, काय ह्याच्या मागे कुठे डोक्याला मारू याला काय करा आम्ही सांगा. जीव मराठी बाळ आलेली आमची.
किती तो वेचणी वगैरे झाली की नाही? काहीच नाही आली.
अर्धा क्विंटल बी नाही आलं साहेब, अर्धा क्विंटल.
अर्धा क्विंटल काहीच नाही.
मी युवराज पंढरी वामने पाटील, सोयगाव, तालुका सोयगाव. आज केंद्रीय पथक आमच्या शेतजमिनीला मालाला भेट देऊन गेले. दुष्काळाची पाहणी केली त्यांनी. आमचे ह्या कपाशीची पाहणी केलेली आहे. त्यांना ह्या कपाशीमध्ये कुठल्याही प्रकारचे उत्पन्न दिसलं नाही. त्यांनी सर्वांना विचारलं, आम्हा शेतकऱ्यांना सर्वांना त्यांनी विचारलं किती माल झाला, एकरी किती खर्च येतो. आम्ही त्यांना सविस्तर माहिती दिली की एकरी आम्हाला 25 ते 26, 27 हजार रुपये खर्च येतो. का ते बिजवाईचे भाव वाढले, खताचे भाव वाढलेत आणि पेरणीसुद्धा जून महिन्याच्या शेवटच्या हप्त्यात झाली. पाऊसच उशिरा आला होता, त्याच्या कारणामुळे मालही धोक्यात आला आणि जो माल आला म्हणजे येण्याच्या तयारी होता, फुलं पात्या लागल्या, त्याच टायमाला पावसाने दडी दिली. दडी दिल्यानंतर पूर्ण पावसाचे बोंड वगैरे खाली त्या फुलपातीच्या ते खाली गळून पडल्या.
6 का 7 ओळी नंतर आहे कापसाच्या. 6 ओळी कापसाची आणि एक ओळ तुरीची.
बाबा
6 तास आहे. हो ना, 6 तास कापसाचे.
हा, 10 तास पाणी पडलं म्हणून हिरो झालं साहेब, काही नव्हतं.
काही नाही, शेंगा नाही, काहीच नाही, शेंगा नाही.
आता पाणी आलं म्हणून हिरो झालेलं आहे. अति नुकसान झालेलं आम्हाला, म्हणजे
आता हे आमचे युवराज पाटील साहेब
दुरी किती अंतर किती ठेवलं आहे दोन्ही याच्यात ओळी?
3 बाय 3.
पुढं लोक ऊस तोडीला गेले साहेब,
दादा म्हणाले.
ज्याचा बोलता येतो त्याला बोलू बी देत नाही ते,
बाबा जा पुढे. येणार नाही कपाशीला एकही काही येणार नाही.
है की नाही?
याचाही विषय आता 15 दिवसानंतर.
काही येणार नाही आता.
हे तुरी नगदी पीक नाही साहेब, नगदी पीक जे आहे त्याच्यावर सगळं संसार सगळं
तूर आधी कापूस घेतात.
बरं, सर्व बळली जमीनच आहे, बागायत नाही, पाणी नाही, म्हणजे आमचं एकदम मराठी बाळ आलेली आहे.
अवलंबून असतं. तुरीवर नाही, तूर ही फक्त डाळीसाठी आंतरपीक.
सर्व लोक ऊस तोडीला गेलेलं आहे. हे म्हातारे कुजारे राहिलेलं, आम्हाला जीवन जगणं कसं हे अवघड झालेलं आहे. तरी मेहरबान करून साहेबांनी पथक जे आलेलं आम्हाला काही दिलासा देईल.
एकटाच भाकर चारतो, एकटाच खातो.
पीक कर्ज वगैरे माफ व्हायला पाहिजे सर,
बस, कर्ज माफ करा किंवा पीक कर्ज लवकर
पोरं समजा गेले पुस्तक.
अनुदान द्या काही.
मिळवा. आणि अति हा एक लोक घरी नाही साहेब, बाया माणसासारखं म्हातारा जिकडे होत नाही म्हणून थांबेल.
गावामध्ये तुम्हाला लोक दिसणार नाही आता जास्त, सगळं ऊस तोडीला गेलेले आता. फक्त म्हातारे म्हातारे लोक, तरुण मुलं नाही जे घरी आता.
पुढे या, पुढे या.
सर नजर टाकेल तिथपर्यंत तसंच आहे सर, सगळे पुढे.